सकाळ सकाळचं ऊन बघा. टिपाई पण पुसली गेली. हे बघा सकाळचं ऊन, खूपच छान ऊन येतं सकाळी सकाळी. आता सात वाजले तरी पण बघा ऊन. टिपाई पुसली गेली. सोपे तर लावायची बाकी आहे. बस उठला सकाळ सकाळमध्ये. हा हे बघा किचन सुद्धा साफ केलं गेलं, सर्व काही किचन साफ केलं, सर्व आवरलं गेलं. आता घरं पुसायची बाकी आहे. हा बघा कसा उठला सकाळमध्ये, शी करण्यासाठी उठतो. ऐ नको जॉनी तिकडे हो, लिओ चल तिकडे, सिडॉन सिडॉन. डग पण धुतला. हा लिओ खूपच खराब करून टाकतो. किचन ओटा पूर्ण साफ झालेला आहे. हे माठावर असं पाणी टाकावं लागतं रोज, म्हणजे गार पाणी राहतं. माठ पण भरला गेला. टॉयलेट बाथरूम सर्व काही साफ केलं गेलं. आता आता फक्त घरं पुसायची बाकी आहे. आता आंघोळ वगैरे पण झाली माझी, घरं पण पुसली गेली. आता चहा घेते मी, चहा घेते. चला नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलींना, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला या सर्वजण चहा प्यायला. चहा घेते मी आता, सर्व काही आवरलं गेलेलं आहे माझं. आत्ता कुठं चहा प्यायला बसली आहे, सर्व काही आवरलेलं आहे. माझे केस बघा इतके वाढलेले आहेत अजून. बालाजीला सर्व केस दिली होती ना मी, तर आता किती एक महिना दीड महिना झाला ना मला, तरी एवढी वाढली बघा एक बोट. <laughs> केव्हा वाढतील काय माहिती, पण चला असो एवढी तर वाढली, पण चला एवढी तर वाढली. बांग पाडता येत नाही अजून.
कपडे धुवून टाकलेले इथं सुकायला. हे बघा, हे सर्व इथं सुकायला टाकले साड्या. उन्हाचे ना इतक्या लवकर सुकता ना, ऊन बघा किती पडतंय, तर उन्हाचे खूप लवकर कपडे सुकता. मी आता काढून घेते त्यांना. सर्व कपडे काढून घेते आता. आता मी इथं काढून आणले कपडे सर्व काही सोप्यावर टाकते आणि इथंच बसून मी आता सर्व कपड्यांच्या घड्या घालणार आहे. सोप्यावर ठेवले आता मी कपडे. माझं इथं चपात्यांचं पीठ भिजलं गेलं. कोबी कापलेली आहे, कोथिंबीर, टमाटे, अद्रक लसूणची पेस्ट, जिरा आहे, चटणी सर्व काही इथं मी घेतलेलं आहे. तर चला गॅस पेटवून मी आता कढई ठेवलेली इथं, त्याच्यामध्ये दोन तीन पड्या तेल टाकलेलं आहे मी, छोटी पडी माझी, तर अडीच ते तीन पड्या तेल टाकलेलं आहे मी तिथं. त्याच्यामध्ये थोडीशी राई टाकायची आहे आपल्याला. राईचा तडका दिला ना तर कोबीचा स्वाद वाढून जातो. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे मी, अद्रक लसूणची पेस्ट टाकली. आता हे टमाटे टाकते. टमाटे छान मस्त असं परतून द्यायचे, छान असं थोडं मॅश होऊ द्यायचे त्यांना, तेव्हा आता आपल्याला कोबी टाकायची आहे. हे असं थोडंसं परतवत राहायचं आहे मॅश होईपर्यंत. त्यानंतर आपल्याला इथं आता ही छान मस्त अशी स्वच्छ धुवून कोबी टाकायची आहे. गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेली मी तिला, आधी गार पाण्याने धुतली, नंतर थोडी गरम पाण्यामध्ये धुवून घेतली. उकळलेली नाही आहे, सुकी करायची मला म्हणून उकळली नाही मी, खाली धुवून घेतली. त्याच्यानंतर इथं हळद टाकायची आपल्याला. हळद टाकल्यानंतर यांना छान मस्त असं परतून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून पाच मिनटं मी इथं झाकून देणार आहे. साईडला चपात्या करते मी लगेच. तर चला आता आपल्याला थोडीशी ना दीड चम्मच चटणी टाकायची आहे, ते पण छान परतून घ्यायची आहे. मॅगी मसाला टाकला की खूप छान मस्त लागते कोबी, पण मॅगी मसाला नाही आहे, संपलेला आहे, तर त्यासाठी मी मॅगी मसाला काय टाकत नाही, नुसती चटणी टाकलेली आहे मी तर. तरीसुद्धा कोबी फ्लावर कोबी इतकी छान लागते ना पोळींसोबत, तर खूपच छान लागते. सुकी भाजी पोळींसोबतच छान लागते. तर मी आता झाकून देते. चपात्या पण आता पूर्णच करून घेते मी. कोबी पण आता झाकून देते. झालेली कोबी आपली इथं पूर्ण झा शिजून झालेली आहे, तर मी आता झाकून देते आणि गॅस बंद करते. तर चला, आम्ही सांजोऱ्या केल्या होत्या ना, तेव्हा पापड्या केल्या होत्या या, आणि आता थोडासा रस करून घेतलेला आहे मी इथं.
कोबीची भाजी पण झाली, चपात्या पण. आता लिओची तर दर हप्त्यामध्ये रविवारच्या दिवशी, दर रविवारच्या दिवशी आंघोळ केली जाते त्याची. तर त्याला खूपच आवडतं आंघोळ करायचं. बघा कसा मस्त बसलेला आहे तो टबमध्ये. त्याचा वेगळा शॅम्पू आहे आंघोळ करण्यासाठी. तर त्याच्या काय काय वस्तू आहेत त्या तुम्हाला सगळ्या मी एका व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खायचं, प्यायचं, टट्टी करायचं, सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आता बघा छान मस्त असं शॅम्पू लावून मस्त आंघोळ झालेली त्याची. आता बघा त्याचे त्याचं कसं अंग पुसतो तो, आपल्याला पण पुसू देत नाही. तर असं पूर्णपणे मस्त हे त्याचेच रुमाल आहेत दोन, त्याचे किती चार का पाच रुमाल आहेत त्याचेवाले, वेगळेच राहतात ते आणि वेगळेच धुवावे पण लागतात. तर हे बघा आता हे असं त्याला हवा मारून कसं सुकवलं जातं आहे पूर्णपणे. मी तर काय करते त्याची आंघोळ करत नाही, राकेशच करतो. स्नोची पण आंघोळ झालेली आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवेल. आता हा फक्त याचा दाखवते मी तुम्हाला. बघा किती मस्त सुकला गेला तो बघा, आणि किती स्वच्छ आणि किती सुंदर दिसतोय मस्त. सर्व काय ऐकतो तो आपलं, बसायचं, उठायचं, खायचं, प्यायचं. आमचा लिओ कसा मॅच बघतो, टक लावून पूर्ण मॅच बघतो तो. त्याला आता लागलेली भूक. बघा फ्रीजमध्ये खायला शोधतोय, जे पण सापडलं का ते लगेच घेऊन येतो आणि लगेच खात बसतो. लिओ पण आणि स्नो पण, दोघांना आता भूक लागली, फ्रीजमध्ये शोधता येते खायला काहीतरी. त्यांचं जे खायचं ठेवलेलं राहतं ना तेच घेतात ते, असं दुसरा कोणत्याही वस्तूमध्ये तोंड टाकत नाही. त्यांचं जे राहिलं तेच घेऊन येतात बरोबर आणि खात बसता दोघं पण.